गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं विदर्भ किचनमध्ये. तर सकाळचे 6 वाजलेले आहे आणि बघू शकता आमच्याकडे पाऊस चालू आहे, भरपूर हवा पण आहे आणि पाऊस पण आहे. आणि इथे बघा पाणी आलेलं आहे. रात्री पाऊस हवेमुळे इकडे आला असेल तर इथे साबण वगैरे मी ठेवली होती, सर्व ओली झाली, मग ती उचलून ठेवली बाजूला, कारण इकडे पाणी येतच हवेची दिशा बदलली की, त्यामुळे दारापर्यंत पाणी येत असते. आणि ते जो खाली प्लॉट होता तिथे किती सारं गवत निघालेलं आहे, त्यामुळे भरपूर असे डास होतात. गवत पण एका पावसामध्ये बऱ्यापैकी वाढलेलं आहे. इकडे बघा, इकडे पण पाण्याचं वातावरण आहे. त्यानंतर मला हे गादी वगैरे आवरायची होती. ही रूम आवरून झाली की मग नंतर बाकीचे कामं, कारण किचन वगैरे आवरून घेतली. आधी उठली, बाहेरचं झाडलं, पाणी शिंपलं, रांगोळी वगैरे काढायची आहे, कारण ओला आहे अजून. थोडं सुकलं की नंतर रांगोळी काढते. त्यानंतर किचन झाडून पुसून आवरून घेतली आणि त्यानंतर ही रूम. काल रात्रीपासून पाऊस खूप जोरात आहे आमच्याकडे, तर आता सकाळी पण आहे आणि थोडं उघडझाप होईल असं वाटते, कारण इतकं काही आभाळ नाही आहे, पण बारीक बारीक चालू आहे. त्यानंतर इथे सोफा वगैरे आवरून घेते. मला हे पिलोचे कवर धुवायचे होते, पण आता पावसामुळे मी ते राहू दिले, उद्या किंवा परवा धुवून टाकणार ते, कारण ऊन असलं तर छान वाळते. त्यानंतर सर्व आवरून घेतलं की रूम झाडून घेते, कारण या रूममध्ये जास्त पसारा होतो, किचनमध्ये इतका होत नाही. किचनमध्ये फक्त स्वयंपाकापुरतंच असतो आम्ही, बाकी सगळं या रूममध्येच. TV वगैरे असल्यामुळे जेवण वगैरे इकडेच करतो सर्वजण, त्यामुळे ही रूम आवरायला थोडा वेळच लागतो. त्यानंतर रूम झाडून घेते. मुलगी ती सकाळी आता खेळायला जाते, तिचे बाबा तिला प्रॅक्टिसला घेऊन जातात, त्याच्यामुळे मग सकाळी निवांत वेळेमध्ये सगळं आवरून होते. ती येईपर्यंत मग नाश्ता वगैरे करून ठेवावा लागतो, कारण ती 9ला येते, तोपर्यंत माझं सगळं आटपून जाते. मग सकाळी झाडझूड झाली की लगेच चहा पाणी झाला की तिची नाश्त्याची तयारी. नाश्ता झाल्यानंतर मग भांडे वगैरे करते मी, म्हणजे सोबतच सर्व भांडे घासायला बरं होते. आणि पावसामुळे एकदम असं थंड वाटत आहे आता, वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि या रूममध्ये मी जो कूलर ठेवलेला होता तो काढून घेतलेला आहे, कारण म्हटलं आता कूलरची काही एवढी गरज नाही आणि डास पण झालेले होते, म्हणून मग मी तो कूलर 2 दिवसाआधीच काढलेला आहे. आणि त्यामुळे कसं जागा पण खूप गुंतल्यासारखी होत होती आणि मोकळं पण वाटत नव्हतं. आता उन्हाळ्याचे 2 महिने तो कूलर ठेवायला पर्याय नव्हता, त्याच्यामुळे मला रूममध्येच लावावा लागला. आता मच्छर खूप वाढलेले होते, त्याच्यामुळे म्हटलं काढून घेऊ. त्यानंतर इकडे अंगण थोडं सुकलेलं होतं, म्हणून इथे एक छोटीशी रांगोळी काढून घेते. आता इथे 2 शेडमध्ये कलर आहे फरशीचा, त्याच्यामुळे रांगोळी इतकी उठून दिसत नाही. साधी प्लेन काळी असली तर छान दिसते. तर इथे एक छोटीशी रांगोळी काढते मी, आणि मध्ये असं गॅप असल्यामुळे ते रांगोळी अशी व्यवस्थित येत नाही, तर ती थोडी मागे पुढे अशी येते रांगोळी.
आणि आता बरेच कलर संपत आलेले आहे. कलर आणायचे होते मला, पण ते मार्केटमध्ये जाणं झालंच नाही, त्याच्यामुळे राहून गेलं. आमच्या इकडे ते अंबादेवीचं मंदिर आहे, त्या साईडला रांगोळ्या छान मिळतात, तिथून आणत असते मी. पण आता बरेच दिवस झाले गेली नाही. आता कधी गेली तर तिकडनं घेऊन येईल, म्हणजे मग तो ओळी रोज टाकायला बरी होते. आता बघू शकता रूम छान अशी आवरलेली आहे आणि कूलर काढल्यामुळे छान दिसते रूम आणि मोकळी दिसते. आणि ह्या दाराला मी इथे फ्लेक्स लावलेला आहे, पावसामुळे ते ओलं होत नाही, ते बांधून घेतलं मी दाराला, त्याच्यामुळे म्हणजे मग टेन्शन नाही पाऊस किती आला तरी. तर बघू शकता रूम सर्व आवरलेली आहे ही. आणि आता किचनमध्ये जायचं आहे, चहा करायचा आहे मला. बाहेरचं पण छान आवरलेलं आहे एकदम. पुढचा मी व्हिडिओ शूट नाही करू शकत, कारण पुढे आमच्या फ्लॅट आहे, तिकडनंच लोकं वगैरे दिसतात, तर सहसा मी पुढचा व्हिडिओ शूट करत नाही, इकडेच 2 रूमपर्यंत करत असते. आणि ते इथे चहा शिजत आहे, रूम किचन आवरलेली आहे. आता हा फ्रीज मला इकडे दाराकडे लावायचा आहे, कारण इकडे मला देवपूजा ठेवायची आहे आणि या साईडला इथे फ्रीज ठेवायचा आहे, कारण याच्यावरती इथे एक बोर्ड आहे, तिथे स्विच पण आहे. इथे हा फ्रीज लावायचा आहे, कारण देव इथे खिडकीजवळ आहे, त्यामुळे कधी कधी धूळ येते, त्याच्यामुळे मग या साईडला लावायचा आहे. आणि आता असं वाटते की खरंच पावसाळा चालू झाला, छान असं थंड वातावरण आणि पाऊस, बरं वाटते आता थोडं. आता इकडे भांडे वगैरे घासायचे आहे. त्यानंतर इथे जो मी मिशोवरून बोलवलेला कपाटाला ऑर्गनायझर केलेलं होतं, त्याचं ती क्लिप तुटली, त्याच्यामुळे मला हा पसारा बॉक्सवर ठेवावा लागला. त्यानंतर इथे दूध गरम करून घेतलं आणि इथे सकाळी आता नाश्त्यासाठी मध्ये मी करत आहे फोडणीच्या शेवळ्या. फोडणीच्या शेवळ्यांसोबतच इथे कच्ची मटकी केलेली आहे मुलीसाठी, ती आल्यानंतर खाऊन घेते. नाश्ता झाला की मग लगेच इथे दुपारी 12 वाजलेले आहे, कपडे वगैरे आटोपलेले आहे, सर्व कामं आटोपलेली आहे. आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. आता बघू शकता छान अशी ऊन आलेली आहे, पाऊस आता उघडझाप आहे, इतकं काही आभाळ नाही, तरी पण ते वातावरण आज पावसाचं आहेच. थोडी जरी ऊन आली तरी बरं वाटतं. त्यानंतर इथे दुपारच्या जेवणामध्ये मला पत्ताकोबीची भाजी, वरण भात आणि चपाती करायची होती. तर इथे कोबी बऱ्याच दिवसापासून आणलेला होता. हा कोबी तर मला आवडत नाही, पण आता मुलीला आवडते म्हणून मग ते करावं लागतं. मग मी माझ्यासाठी काही दुसरी भाजी करत नाही, तीच खाऊन घेते. लोणचं असलं तर लोणचं, कारण 1-2 बटाटे टाकले तर मग मी त्यातले बटाटेच खाते, कोबी कमी खाते. त्यानंतर भाजी वगैरे फोडणी देऊन झाली की लगेच चपात्या करायला घेते. नंतर वरण भात शेवटी, म्हणजे गरम गरम वरण भात खायला बरा वाटतो. आता ही स्टीलची कढई एकदम जाड असल्यामुळे याच्यामध्ये भाजी करपत नाही आणि छान अशी शिजल्या जाते. कढई एकदम छान आहे ही. दुसरी एक कढई मी घेतलेली आहे, ती थोडी पातळ आहे, त्याच्यामध्ये लगेच भाजी करपते आणि लवकर शिजत पण नाही, म्हणजे लगेच करपल्या जाते, त्याच्यामुळे जास्त वेळ ती गॅसवर ठेवताच येत नाही. त्यानंतर इथे भाजी होत आलेली आहे. नंतर वरण भात एकीकडे लावून घेते, कणिक पण मळून घेतली. भाजी झाली की लगेच पोळ्या करायला घेते.
तर अशा पद्धतीने माझं दुपारचं रुटीन होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही पत्ताकोबीची भाजी चणा डाळ टाकून छान होते, पण चणा डाळ मी भिजत घातलेली नव्हती, त्याच्यामुळे मग बटाटे वापरले. मुंगाच्या डाळीतली आवडत नाही इतकी आम्हाला, ही भाजी छान आवडते. चला मग भेटू, बाय बाय.